या जिल्ह्याचा आपण पाठीमागलचा विचार जर केला, मी पुराव्यानिशी तुमच्या समोर हजर करतोय. या जिल्ह्यानं सुंदरलालजी शावजी सारखे, रजनीताई सातव सारखे, मोहन फड, शामराव नाईक, विठ्ठलराव नाईक, TM Kamble असे विविध प्रतिनिधी निवडून दिले. ज्यांचे पाचच मतदान आहेत असे सुंदरलालजी शावजी अशाही इथं या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळालेली आहे. मग हा जिल्हा जातीवादी नाही, पण मागच्या बऱ्याचशा या राजकीय उलथापालथीमध्ये आणि या पाठीमागलच्या या 10, 15, 20 वर्षाच्या कार्यकालामध्ये या जिल्ह्याची ओळख बदलून टाकण्याचा प्रयत्न हा काही राजकीय पक्षांनी आणि काही RSS सारख्या संघटनांनी चालवलेला दिसतो. हे निश्चित सत्य आहे.